तुम्हाला अति जास्त भेडसावली अशी कोणती समस्या आहे पुण्यातली?
अति जास्त समस्या म्हणजे वाहतुकीचा प्रश्न.
सगळ्याला राज्यकर्ते जबाबदार आहेत.
राज्यकर्तेच ना.
पुणेकर नागरिक म्हणून आमची सुद्धा जबाबदारी आहे ना की आम्ही असली लोक निवडून दिली, म्हणजे त्याची फळं बघतोय आम्ही. ज्या लोकांना आम्ही निवडून दिलं ना त्या लोकांनी आम्हाला वाऱ्यावरती सोडले, ही परिस्थिती आहे.
आज जर मी इन्कम टॅक्स भरतोय तर तो टॅक्सचा पैसा कुठे जातोय, हा प्रामाणिक प्रश्न विचारण्याची सुद्धा आता आम्हाला हिंमत राहिलेली नाही. कारण राजकारण्यांच्या आजूबाजूला सगळ्या गुंड टोळ्या येऊन बस.
पुण्यात राहणं आता चूक वाटतेय हा जो व्हिडिओ आपण पाहिला त्यामध्ये पुण्याच्या नागरिकांनी आपले विचार मांडले. ते त्यांच्या ठिकाणी बरोबरच आहे. जो जे जे काही अडचणी ते फेस करतायत त्याच्याबद्दल ते बोललेत आणि त्यानंतर त्यांचा सरळ सरळ रोष जो आहे तो राजकारण्यांवरती आहे हे त्यांनी व्यक्त केलं. पण यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की संविधानाचा अभ्यास, संविधानाची जाण व्यवस्थित नसल्यामुळे मंत्री म्हणजे नक्की काय, त्याचे अधिकार काय, त्याची कर्तव्य काय, प्रतिनिधी म्हणजे नक्की काय, त्याचे अधिकार काय, त्याची कर्तव्य काय, तसंच एक नागरिक म्हणून तुमचे अधिकार काय, तुमची कर्तव्य काय, याच्याबद्दल फारशी क्लॅरिटी ना मुलाखत घेणाऱ्याकडे पण आहे ना नागरिकांकडे सुद्धा आहे. त्यांनी मांडलेली मतं फार रास्त आहेत, पण परंतु आज एकोणीसशे पन्नासपासून जे चालत आलेलं आहे तेच पुढे चालत राहणार आहे जर नागरिकांनी संविधानबद्दल जाणलं नाही तर. मुळात असं आहे की परत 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 आपण या राजकीय पक्षांना आणि त्यांच्या उमेदवारांना निवडून देतो आहोत. नागरिक जोपर्यंत राजकीय पक्षांच्या किंवा ज्याला अपक्ष म्हणतो आपण, म्हणजे जे स्वतःहूनही स्वतःनच उभे राहतात असे जे उमेदवार आहेत त्यांना जोपर्यंत आपण निवडून देतो आहोत तोपर्यंत अशा परिस्थितीमध्ये काहीही फरक होणार नाही. उलटपक्षी परिस्थिती बिकटच होत जाईल. आपल्या लोकतांत्रिक पद्धतीनुसार लोकांनी एकत्र येऊन लोकांमधून लोकांनी आपला उमेदवार उभे उभा करणं हे कर्तव्य आहे नागरिकांचं. हे प्रथम कर्तव्य आहे. मत देणं हे दुसरं आहे, दुय्यम आहे. आधी उमेदवार उभा करणं, तुम्हाला ज्याच्यावर ज्याच्यावर तुमची उमेद आहे अशी अशा व्यक्ती उमेदवार म्हणून त्यांना उभे करणं हे प्राथमिक कर्तव्य तुम्ही जर पार पाडलं नाही तर लोकतंत्र एस्टॅब्लिशच होऊ शकत नाही. आणि हा विचार कुणीही करत नाही. याकडे सगळेजण दुर्लक्ष करतायत आणि जोपर्यंत हे दुर्लक्ष करत राहतील तोपर्यंत परिस्थिती बिघडतच राहील, त्यात काहीही फरक होणार नाही. यामध्ये जे स्मार्ट लोक आहेत, जे पुढारी म्हणतो आपण ज्यांना, जे राजकीय पक्षांमध्ये आहेत ती मंडळी सगळी, हे याच्यातून फक्त जी लोणी खायचं आहे ते खात आहेत आणि ते खात राहणार आहेत. आपण स्वतः नागरिक म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे. संविधानामध्ये जेव्हा राजकीय पक्षांना काहीही स्थान नाही असं असताना या राजकीय पक्षांना त्यांचे उमेदवार ते उभे करतायत, तर त्या उमेदवारांना तुम्ही स्वतःचे उमेदवार समजून त्यांना मत देऊन, त्यांना मोठ्या संख्येने मत देऊन त्यांना निवडून देताय आणि तुम्हाला वाटतं ते तुमचे प्रतिनिधी होतील. ते तुमचे प्रतिनिधी होत नाहीत, ते त्या पक्षाचे प्रतिनिधी असतात. त्या पक्षश्रेष्ठी जे सांगतील तेवढंच ते करतील आणि पक्षश्रेष्ठी मोठमोठे बडे बडे उद्योगपतींबरोबर त्यांचं जे नातं असतं त्यानुसार पॉलिसीज बनतात. इथे नागरिकांच्या पॉलिसीज बनत नाहीत. सो जे आपण म्हणतो की of the people, for the people आणि बाय the people, हे होत नाहीये. हे फक्त of the party, for the party आणि बाय the party हे पॉलिटिकल पार्टीजचा खेळ चाललेला आहे. नागरिकांनी कितीही शंख करा, काहीही करा, या राजकीय पक्षांना ते ऐकायचं नाही. आणि निवडणूक कशी जिंकायची, निवडणूकमध्ये कसं बाजी मारून न्यायची याचं तंत्र त्यांना परफेक्ट समजलेलं आहे आणि त्यासाठी कोणत्याही पातळीवर जाऊन ते काहीही करू शकतात. आणि करायचं आहे ना, कोणत्याही परिस्थितीने आपण ते सत्ता आपल्या हातात राहिली पाहिजे हे ते व्यवस्थित समजतात आणि ते तेवढं काम करत राहतात.
नागरिकांनी, परत सांगतो, नागरिकांनी यामध्ये सुरुवातच करायला पाहिजे बरोबर, तरच तीच पूर्ण लिंक पुढे जाते आणि आपले स्वतःचे उमेदवारच स्वतःचे आपले प्रतिनिधी होऊ शकतात आणि आपले प्रतिनिधीच आपला आवाज संसदेत, विधानसभेत मांडू शकतात आणि त्याप्रमाणे पॉलिसीज तयार होऊ शकतात आणि मग कायदे, नियम सगळे लोकांच्या अन इच्छेनुसार होतील आणि लोकांच्या इच्छेनुसार जर नियम आणि का कायदे झाले तर त्याचं एक्झिक्युशन प्रशासनाला, मंत्र्यांनासुद्धा करावंच लागेल. आत्ता तशी व्यवस्था नाही. आत्ता मंत्रीसुद्धा, राज्यपालसुद्धा, राष्ट्रपतीसुद्धा, खासदारसुद्धा सगळे पॉलिटिकल पार्टीजचे लोक आहेत. त्यांच्यासाठी पॉलिसीज, त्यांच्या पॉलिसीज ज्या आहेत त्याच आहेत. लोकांच्या पॉलि लोकांसाठी पॉलिसीज ते बनवत नाहीत. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट ही फक्त पुणेकरांनी नाही तर भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी ओळखायला हवी आहे. तेव्हाच लोकतंत्र खऱ्या अर्थाने प्रस्थापित होईल. आपला स्वतःचा त्यामध्ये सहभाग झाल्याशिवाय लोकतंत्र हे अस्तित्वात येऊ शकत नाही. धन्यवाद.